नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन जाहिरात हे सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, साउथ इंडियन बॅंक यांच्याकडून एक भरती आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पदं असणार आहेत, काय लागणार पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मेन म्हणजे ऑल इंडियाचे कॅन्डिडेट ह्यासाठी अर्ज करू शकतात. तुम्ही महाराष्ट्रातून असाल तरीसुद्धा यासाठी अर्ज करू शकता. आणि याची जी पात्रता असणार आहे ती असणार आहे फक्त तुमच्याकडे कोणतीही पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचमुळे आजही आपण डिटेल जाहिरात बघणार आहोत. त्याचबरोबर रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर ऑफिसर या पदासाठी भरती असणार आहे किंवा बिझनेस प्रमोशन ऑफिसर या पदासाठी इथे भरती असणार आहे. चला आता डिटेल माहिती बघूया आपण. ही जी असणार आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला ही PDFसुद्धा मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा या वेबसाईटवरून करू शकता. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. यासाठी इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत तर 19 मे 2025पासून अर्जासाठी सुरुवात झाली आहे. शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे 26 मे 2025. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन अर्ज सबमिट करायचा आहे. त्यासाठी पात्रता काय लागणार आहे ते आता बघूया. पात्रता इथे बघू शकता, एज लिमिट जे तुमचं लागणार आहे ते 28 एज लिमिट असावं. त्याचबरोबर 5 years of age relaxation, SC ST कास्टसाठी 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन इथे दिले जाणार आहे. त्याचबरोबर मिनिमम क्वालिफिकेशन बघा इथे ग्रॅज्युएट इन एनी स्ट्रीम, म्हणजेच तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असेल तरीसुद्धा यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इथे काही टर्म्स ऑफ एम्प्लॉयमेंट त्यांनी मेन्शन केले आहे, ते तुम्ही या PDFमध्ये सविस्तर वाचू शकता. जॉब रोल वगैरे त्याची डिटेल माहिती त्यांनी या PDFमध्ये दिली आहे. त्यानंतर तुमचं जॉब लोकेशन कुठं असणार आहे तर जॉब लोकेशन म्हणजेच पोस्टिंग लोकेशन त्यांनी मेन्शन केले एनिवेअर इन इंडिया. इंडियामध्ये तुमचं कुठेही बँकच्या रिक्वायरमेंटनुसार तुमचं जॉब लोकेशन इथे असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर यासाठी अप्लाय होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर आता सॅलरी बघूया किती असणार आहे. सॅलरी जी असणार आहे मित्रांनो, सॅलरी तुम्हाला डायरेक्ट त्यांनी ॲन्युअल सॅलरी सांगितली आहे वर्षासाठी 7.44 लाखाची वर्षाला तुम्हाला सॅलरी असणार आहे. तर सॅलरी बघू शकता, सॅलरी हाय लेवलची असणार आहे. त्यासाठी जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. ऑल इंडियाचे कॅन्डिडेट तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे काही अलाउन्सबद्दल सुद्धा माहिती प्रोव्हाइड केली आहे, ती तुम्ही सविस्तर या PDFमध्ये बघू शकता. त्यानंतर इथे मोड ऑफ सिलेक्शन, तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, तुमची एक ऑनलाईन टेस्ट होणार आहे, त्यानंतर तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू, अशा दोन फेजमध्ये तुमचं सिलेक्शन इथे असणार आहे. त्याचबरोबर ॲप्लिकेशनसाठी फीज किती लागणार आहे, जनरल कॅटेगरीसाठी 500 रुपये फीज, त्याचबरोबर SC ST कॅटेगरीसाठी 200 रुपये फीज इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर यासाठी अर्ज कुठे करायचा, अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही जी असणारी ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, 26 तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. अर्जाबद्दल इतर सविस्तर माहितीसुद्धा या PDFमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. ह्या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसलाही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.